हेलिकॉप्टर घेऊन या ठिकाणी आलात, काय आदेश आहे नेमकी? काय अ, त्यांना मुंबईला नेण्याचं एक कल्पना आमच्या डोक्यात येते, नेमकी काय म- मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिले?
किल्ले शिवनेरीवर भगवा फडकवला पाहिजे ही संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांची इच्छा होती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा पाईक असणारे किल्ले शिवनेरीचे दमदार आमदार आदरणीय शरददादा सोनवणे हे दुसऱ्यांदा विक्रमी मताधिक्याने जुन्नरचे आमदार म्हणून आज त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांनी ते निवडून आल्याबद्दल महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्यासाठी विशेष हेलिकॉप्टर या ठिकाणी पाठवलेलं आहे, त्यांना सन्मानपूर्वक मुंबईला घेऊन जाण्यासाठी. आज शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि ठाणे जिल्ह्याचे एक मोठे नेते, जुन्नरचे भूमिपुत्र आदरणीय रामभाऊ रो- रेपाळे हे देखील या हेलिकॉप्टरने शरददादांना नेण्यासाठी आलेले आहेत. शरददादा देखील थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी हजारो शिवसैनिकांसह उपस्थित राहणार आहेत आणि हा किल्ले शिवनेरीचा सच्चा शिवसैनिक, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पाईक या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये त्यांना चांगलं स्थान हे निश्चितपणे मिळणार आहे, कारण त्यांच्या स्वागतासाठीच स्व- साक्षात मुख्यमंत्री साहेबांनी हेलिकॉप्टर पाठवलेलं आहे.
जुन्नरची- जुन्नरची जनता मंत्रिपदाची मागणी करते, याकडे कसं बघता?
या संदर्भातले सगळे निर्णय एकनाथजी शिंदे साहेब निश्चितपणे घेतील आणि जुन्नर तालुक्याला, पुणे जिल्ह्याला निश्चित शिवसेनेला न्याय देण्याचा ते प्रयत्न करतील.
त्या बाजूचा ना आमच्या कवळाचा. हा, या.